फर्दापूर पोळ्यानिमित्त एक आगळी वेगळी घटना घडली आहे. फर्दापूर प्रतिनिधी हक्कानी शेख. फर्दापूर पोलीस स्टेशनमध्ये जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान आणि नाणीजधाम यांच्या वतीनं देण्यात आलेल्या मोफत रुग्णवाहिकेचं पूजन पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांच्या हस्ते करण्यात आले. या रुग्णवाहिकेमुळे गेल्या 18 महिन्यात अजिंठा घाटातील 96 अपघातग्रस्त नागरिकांचे प्राण वाचवले गेले. पोलीस ठाण्याच्या वतीनं जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानचे आभार मानत यापुढेही अशीच रुग्णसेवा घडत राहावी अशा शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी माजी उपसरपंच फेरोज पठाण, शेख हक्कानी, इब्राहिम खान, ड्रायव्हर काशीनाथ नरोटे, दीपक नरोटे आणि फर्दापूर पोलीस ठाण्याचे इतर अधिकारीही उपस्थित होते. पोळ्याच्या दिवशी झालेले हे रुग्णवाहिकेचं पूजन फक्त परंपरेचा सन्मान नव्हे, तर मानवी जीवनाला दिलेला खरा सलाम ठरलाय.
पोळा सणानिमित्त जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीज यांच्यातर्फे अजिंठा घाट या ठिकाणी जे ॲम्ब्युलन्स उभी राहते ती त्या ॲम्ब्युलन्सचे आज पूजन करण्यात आले. त्या ॲम्ब्युलन्सने अजिंठा घाटात अत्यंत महत्त्वाची जबाबदारी पार पाडलेली आहे. 18 महिन्यामध्ये त्यांनी 96 पेशंटला दवाखान्यात पोचवून त्यांचे प्राण वाचवलेले आहे. याबद्दल मी श्री क्षेत्र नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीज यांचे आभार व्यक्त करतो आणि अशीच सेवा त्यांच्या हातून घडो याबाबत त्यांना मी शुभेच्छा देतो.
एक फोटो घेतो.